येस प्लीज, या या पुढे या पुढे. ओके, सेमीफायनलला गेले. तुमच्यापैकी तिघी सेमीफायनलला जातील परत, राईट? तुमच्यासाठी एक गेम आहे. या माऊलीसाठी जरा एकदा जोरात टाळ्या होते. तुम्हाला काय असं तळ्यात मिळत वगैरे काय नकोय ना? नकोय ना, पडायला लागेल म्हणूनच नको म्हटलं. ओके, काय करायचंय करून बघूया. तळ्यात मळ्यात नको. ग्रेट, चलेगा. जरा म्युझिक चालू ठेव शैलेश, म्युझिक चालू ठेव. एक एक घ्या. नाही बोलून घ्या, नाही पडायला लागेल. नाही नाही, मी तुम्हाला फळ देतो, काळजी करू नका. द्या एक एक घ्या. नंतर जरा एक दोन तीन मेंबर पाठव जरा फुगून द्यायला. यांना फुगून द्यायला येणार नाही आहे. थांबा, फुगवायला प्रॉब्लेम आहे तर बोलवतो. या या लवकर लवकर या लवकर. ओके, रेडी सगळे? गाठ बांधायची, गाठ बांध.
हॅलो हॅलो हॅलो.
जमतंय? साठी टाळ्यामध्ये तरी कमी करू नका, कंजूसपणा करू नका. Okay, thank you very much. या हे घ्या. ओके, हा खेळ खेळायचा आहे कसा ते सांगतो तुम्हाला. वन टू थ्री म्हटल्यानंतर दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे. तुमचा फुगा फुटला तरी दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे. फुटला तरी चालेल, तुम्ही दुसऱ्याचा आवर्जून फोडायचा आहे. ज्या जे लोक तिघांचा जो वाचेल ते सेमीफायनलला. ओके, रेडी? अजिबात त्रास करायचा नाही, याच्या बाहेर जायचं नाही, सावकाश खेळा, काही प्रॉब्लेम नाही. आपला फुगा फक्त आपण वाचवायचा आहे, फोडायला द्यायचा नाही आहे. तुम्ही जर म्हटलं सहा जणांचं सहा सगळे सेमीफायनलमध्ये जातील, काही प्रॉब्लेम नाही आहे. रेडी? One two three. जाऊ दे, क्या बात आहे. हो जाऊ दे, जाऊ दे, पाठीमागे जात, शाबास. हो जाऊ दे, अजून एकदा चान्स. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप. हा व्यवस्थित आहे. मंडळ जबाबदारी घेईल, काळजी करू नका अजिबात. ओके, सो किती जणांचे वाचले? चार जणांचे वाचले. ग्रेट. सर लिहून घ्या. एकशे सतरा सेमीफायनल, एकशे चौदा, एकशे चार आणि एकशे दोन.
चला, हा तुम्ही या खाली, तुम्ही दोघं खाली. मला दाखवलं चालेल, जर वाटलं तर नंदूला पण दाखवलं तरी चालेल. मॅनेजमेंट चांगलं वाटत असेल दाखवू नका, चांगलं असेल तरी दाखवा. ओके, रेडी, स्टार्ट. आवाज प्लीज, स्टार्ट. या शाबास, क्या बात है, शाबास. दाखवणं तो जोरात दाखवायचं आहे. हो जावे, क्या बात है, शाबास. ओके, हो जाऊ दे, जरा जोरात दाखवायचं. शाबास शाबास, क्या बात है यार, शाबास शाबास, क्या बात है. जरा एकदा जोरात टाळ्या होते आमच्या माऊलीसाठी. धन्यवाद. अजून एक, अजून एक, अजून एक, राईट, अजून एक, अजून एक. झालं आता सेमी फायनल आहे, फायनल आहे, त्याच्यामध्ये आमची शांताबाई आहे, सगळं होईल. आंघोळ करताना शॅम्पू लावतो डोक्याला, कसा लावतोय? येस, बरोबर. मध्ये असा लावतो, मध्ये असा लावतो, राईट. तेवढंच करायचं, बाकी काहीच करू नका. Right, Shailesh ready? Ready, start. जोरात लावायचं आहे. क्लिनिक लावला तरी चालेल, गार्नियर लावला तरी चालेल. जोरात लावा, जोरात, व्यवस्थित व्यवस्थित लावायचं आहे. जाऊ दे, जाऊ दे, ओवा सगळं बाहेर काढायचं आपल्याला. असल्या तर, नसल्या तर चांगली गोष्ट आहे. ओके, शाबास, क्या बात है, येस, ग्रेट, स्टॉप. डान्स आवडला असेल तर जरा एकदा जोरात टाळ्या होत्या यांच्यासाठी. आला डान्स ना, मगाशी येत नव्हता, आला. ग्रेट, ओके. सो सगळ्यांचा लाडका, मी भाऊजी का म्हणत नाहीये माहितीये का? मी स्वतःला भाऊजी अजिबात म्हणत नाहीये. त्याचं कारण आहे, आपल्याकडे एक म्हण आहे, बायकोपेक्षा बायकोपेक्षा मेवणी बरी. बायकोपेक्षा मेवणी बरी आणि बायकोला कळालं तर डोकं फोडी. राईट. सो धन्यवाद सगळ्यांचं. फुगायचं आपल्याकडे ठेवायचंय, फुगूनच ठेवायचं आपल्याकडे. आवाज म्युझिक चालू ठेवा जरा. फुगून आपल्याकडे ठेवायचंय, फक्त आपल्याकडे फुगून ठेवायचंय. गाठ मारायची आहे. येस सर, धरा ना, प्रॉब्लेम. येस येस अजून कोणाला पाहिजे? अजून कोणा? चला फुगून आपल्याकडे ठेवायचं. फुगे गोळा करायचे, गोळा मिळा नाही करायचे. ओके ओके, एक एक घ्यायचे. सगळ्यांनी बलून आपले वर दाखवायचे, म्हणजे ह्यांना कळायला पाहिजे तुमच्याकडे बलून आहेत. ओके, म्युझिक कुठचा पडला? बिजली गेली, पटापट काढा. सगळ्यांना एक एक द्या. तुम्हाला जेवढे बलून आहेत खाली, तो बलून तुमच्या हातात घ्यायचा आहे, गाठ पकडायची आहे आणि नंतरच फोडायचं आहे, जेणेकरून गाठ तुमच्या हातात राहणार आहे. इकडे बघा, इकडे बघा, परत विसरणार. बलून हातात घ्यायचा आहे, गाठ पकडायची, नंतरच फोडायचं आहे, जेणेकरून सेकंड थर्ड असे तिघे जण बाहेर काढू आपण. ओके, डायरेक्ट फायनलला. कळालं? आरामात जावा इथून उतरताना, काही टेन्शन नाही इथे. यायचं जायचं काही बंधन नाही आहे टायमिंगचं. पहिलेच यायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला फक्त मॅक्झिमम गोळा करायचे. ओके, रेडी? पहिलं यायचं असं काही नाही आहे इथे, लक्षात घ्या. ओके, आलं लक्षात? सावकाश चला. एक इकडे तिकडे सगळीकडे आहेत, ह्या साईडला पण आहेत. ओके, रेडी?
हॅलो, या खेळा
इथले नंतर सगळ्यांनी पहिलं खाली, नंतर येताना वरती. तुम्हाला वाटलं एक फुगा फोडून वरती येऊ शकता, पण नंतर. Ready, start. One two three, start. सावकाश. गाठ्या ठेवायचे, शाबास. गाठी आपल्याकडे ठेवायचे आहेत, गाठी आपल्याकडे ठेवायचे आहेत, गाठी आपल्याकडे ठेवायचे आहेत. शाबास. ओके, लाईन मध्ये राहा, लाईन मध्ये राहा.
शाबास. ओके, आपल्याकडे एक पद्धत आहे, जा म्हटलं की जायचं, तेरेखोलला जा म्हटलं जायचं, मध्ये लाठी बिटी आहे का विचार नाही करायचा. तसा प्रकार आता केलात तुम्ही, डायरेक्ट गेलाय, फोडतायत, हातात मिळेल ते घेऊन येतात. गाड अजिबात कोणी आणली नसतात, मी सांगतो ना. आणलं? ग्रेट. ओके, तुमच्याकडे एक, एक, दोन, किती गाड एक आहे, एक, किती आहे? सात. ग्रेट. दोन, दोन, एकशे सतरा, पाच. Very good. चार, तुम्ही एक, दोन, दोन, सगळे दोन. ओके, एक पुढे या. एकशे एकोणीस फायनलला घ्या सर. एकशे एकोणीस, एकशे सतरा, एकशे सतरा, तिकडे थांबा बाजूला. चार, येस. आणि एकशे किती आहेत? हा किती आहे? एकशे दहा. या. ओके, या, असं पुढे या. आता परत एकदा तुम्हाला एक चान्स देणार आहे, चालेल ना? चलेगा ना? ओके, फास्ट फास्ट खेळूया आपण. ओके, तुमच्यापैकी एकच जाणार आहे फायनलला. ओके, रेडी आहे? या तर इकडे पुढे पुढे समोर राहा. गेम नाही खेळायचा आहे, मी तुम्हाला तीन शब्द सांगणार आहे, ते फास्ट म्हणायचे. जो कोण व्यवस्थित म्हणेल तो फायनलला आहे. Okay, ready? Okay, ready आहे? ओके, इकडे सुरुवात करू, हरकत नाही, हरकत नाही. शाळेमध्ये हेच चाललेलं आहे, राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. गुरुजी आहे तिथे. तुम्हाला जे शब्द सांगतो ते तुम्ही फास्ट म्हणायचे पाच वेळा. जो कोण व्यवस्थित म्हणेल तो फायनलला जाईल, एकच. राईट? श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, फास्ट म्हणायचं. श्रुतीने कृती पुत्री.
श्रुतीने कृतीने पुत्री.
हॅलो आरोंदेकर सर, ज्यांना जे प्र-, प्रश्न विचारताय तिचं खरंच कौतुक.
Yes,
ती आ-, तिला थोडं थोडं मराठी येते तरी सुद्धा तिने भाग घेतलाय, कारण ती आमच्या कारवारची भगिनी आहे.
great great. Yes yes. माऊलीसाठी जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा. चला, श्रुतीने कृती पुत्री.
श्रुतीने कुत्री पुत्री.
ओके, चला.
श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री.
प्रयत्न केला यार, जरा जोरात टाळ्या वाजवा यार, प्रश्नच नाही. दहावीत एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर किती होता? मराठीत किती पडले? Fifty eight. अरे जबरदस्त आहे यार. माऊलीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. फिफ्टी एट म्हणजे कमी नाही मराठीत. ओके या.
श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री.
क्या बात आहे, एकशे अठरा जिंदाबाद. कॉम्पिटिशन आहे तुम्हाला.
श्रुतीने कृती पुत्री, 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 श्रुतीने कृती पुत्री.
क्या बात आहे. जरा वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. जाऊ दे, कुत्री तर कुत्री, आपल्याला काय करायचं, म्हणायचं तर आहे, एवढं काय टेन्शन घ्यायचं. या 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 या, म्हणायला पाहिजे ना, म्हणायला पाहिजे ना. कार्यक्रम पुढे जाणारच नाही यार. बघा एवढं प्रेम आहे तुमच्यावर. श्रुतीने कृती पुत्री. बरं तुम्ही हसणार आहे का फक्त? हसायची शर्यत ठेवूया. थांबा जरा, तयारी होते, यांच्याकडे येतो. श्रुतीने कृती पुत्री.
श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने
बापरे नाही, श्रुतीने कृती पुत्री.
श्रुतीने कृती पृथ्वी.
पृथ्वी नाही, श्रुतीने कृती पुत्री. पुत्री पुत्री तुमची मुलगी.
श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पृथ्वी पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, कृषी कृती श्रुतीने कृती पुत्री.
बस शाबास, जाऊ दे, हो जाऊ दे. जरा वहिनीसाठी जरा एकशे चौदा नंबर वहिनी, जरा जोरात टाळ्या वाजवा. जमणार काय? जमवते काय? हरकत नाही, तुमचं तुमच्याकडेच चालेल.
श्रुतीने कुत्री पुत्री, श्रुतीने कृती पृथ्वी,
हो जाऊ दे, बरोबर म्हणतायत.
श्रुतीने कृती पुत्री,
थांबा थांबा, माईक सोडा, ते शॉक लागतोय तिकडे. माईक कशाला पकडताय? आणि मी तिकडे धकाल ढकाल चाललंय तुमचं.
श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतूने श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पृथ्वी, श्रुतीने.
जाऊ दे, जे काय असेल ते जरा वहिनीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. प्रयत्न तर छान होता. जमणार, जमवणार, सोडणारच नाही. जाऊ दे, ती एकटीच आहे पाया. ते बघ कुठे, हा एकशे अठरा, एकशे अठराच ना? येस,
श्रुतीने कृती पृथ्वी, श्रुतीने कृती पृथ्वी, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री, श्रुतीने कृती पुत्री.
जाऊ दे. शाबाश. वहिनीसाठी एकदा जोरात टाळ्या.
तिघा चौघांनी तर एकदम परफेक्ट केलंय, पण दुर्दैवाने का म्हणेना सुदैवाने एक जाणार आहे, एकच फायनलला जाणार आहे. पण सगळ्यांची इच्छा होती या वहिनी टफ फाईट देणार आहेत, बरोबर? एकशे अठराला अपेक्षा आहे त्यांची. बघायचं तुम्हाला, टाळ्या वाजवू बघूया हिच्याकडनं म्हणत. पहिलं एक सांग, ऐक, तुमचं नाव काय
शीतल वस्त.
पूर्ण?
शीतल शीतल महेश वस्त.
एवढे फेमस आहेत? व म-, नाही नाही नाही, महेश वस्त फेमस आहेत की तुम्ही फेमस आहेत? तुम्हीच फेमस आहात. नेमकं तुमचं काय ते कार्य तरी सांगा आम्हाला. बरं तुम्ही सांगा हे त्यांचं. हाऊस वाईफ आहे हां, पण मन मिळावं आहे सगळीकडे, राईट? असू दे, चांगली गोष्ट आहे. सगळ्यांनीच राहा मन मिळव. श्रुतीने कृती पुत्री.
श्रुतीने पृ श्रुतीने कृतीने पुत्री श्रुतीने कृती श्रुतीने कृतीने पुत्री.
जाऊ दे जाऊ दे, गप्पा मारणं फार सोपं असतं रे बाबा, हरकत नाही. तुम्ही फायनलला गेला, जरा एकशे अठरा मॅडमसाठी जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा. फायनलला तुम्ही चला, बाकीचे तुम्ही धन्यवाद पार्टिसिपेट केल्याबद्दल. सर्वांना एक एक छोटं छोटं गिफ्ट भेटेलच तुम्हाला, पण तो द्यायचा आहे आताच देतोय तुम्हाला फायनल व्हायच्या अगोदर. तुम्ही इथेच थांबा, तुम्हाला एक एक गिफ्ट म्युझिक लावा.
गोठ्या मापणकर यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती सुनीता सुधीर पाटील आणि मापणकर कुटुंबियांच्या वतीने ही सगळी बक्षिसं पुरस्कृत केलेली आहेत. आपल्याला फायनलला जायचे आहे, आपल्याला या वर्षीची प्रथम, द्वितीय, विजे तृतीय विजेती पाहायची आहे. तत्पूर्वी या संपूर्ण राऊंडमधून आता जी बाहेर पडतायत त्या सगळ्या आमच्या माऊलींना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पण आमची एक विनंती आहे तुम्हाला की या वर्षीची विजेती पाहिल्याशिवाय इथून कोणीही जायचं नाही आहे, नाहीतर आपलं काम संपलं संपलं असं समजून कोणी जायचं नाही. कृपया थांबायचं आहे, कारण शेवटी हे ही बक्षिसं आम्ही शेवटी देतो, तुम्हाला माहिती आहे, परंतु पुन्हा एकदा तुम्हाला व्यासपीठावर यावं लागतं म्हणून या ठिकाणी ही बक्षिसं दिली जात आहेत. मी बाळा मापणकर यांना विनंती करतोय की जे कैलासवासी सूर्यकांत उर्फ गोठ्याचे बाबा आहेत, वडील आहेत, त्यांना विनंती करतोय की त्यांनी या सगळ्या आमच्या माऊलींना हे भेटवस्तू देऊन सन्मानित करा. मला वाटतं पुढे येऊया आपण, बाई पुढे होते.
वर्ष तेरावे साजरा होते, सुंदर असा क्षण.
सगळ्यांना सण सहभागी झाल्याबद्दल सन्मानित करण्यात येते भेटवस्तू देऊन.
जरा एकदा जोरात टाळ्या होते यार, टाळ्या टाळ्यांची कमी नाही पाहिजे यार.
पाटील आणि मापणकर कुटुंब यांच्या वतीने आपण खूप छान खेळलात आणि खरं तर या ठिकाणी व्यासपीठावर येऊन हे खूप सहकार्य केलात मंडळासाठी. हे आपलंच मंडळ आहे आणि आपलाच कार्यक्रम आहे आणि सगळेच जे खेळ सरांनी घेतले त्या सगळ्या खेळामध्ये अगदी हिरिरीने, उत्साहाने आणि आनंदाने सहभागी झालात. या स्टेजचा थोडासा जरी त्रास झाला तरी तो तुम्ही सहन केलात आणि हा खेळ खेळलात. खूप खूप दोन्ही कुटुंबियांकडनं, मंडळाच्या वतीने आपणा सर्वांनाच आणि तमाम रसिक प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतोय, तुमचं अभिनंदन करतोय आणि या ठिकाणी पुढच्या खेळाला सुरुवात करूया आपण.
धन्यवाद, धन्यवाद.